सांडपाण्याचा प्रकल्प जो आहे, सांडपाणी STP प्रकल्पाचा जो आहे, शुद्धीकरण प्रकल्पाचा, हा आमच्या भागात होणार आहे असं आम्हाला ऐकू माहिती आहे.
बरं. हां.
नियोजित त्याबाबत मी साहेबांना विचारलं, तर नियोजित आहे पण अजून त्या पद्धतीने ठराव झाला नाही, त्याची कलेक्टर मंजुरी आली नाही, कारण आपल्याकडे आता बॉडी नाही असं एकंदरीत आमच्या लक्षात आलं.
हं. बरं.
परंतु असा जो प्लॅन्ट आहे तो आमच्या भागात होऊ नये अशी आमच्या सर्व लोकांची मागणी आहे.
तुमच्या भागात म्हणजे कुठं?
भागात म्हणजे आता हा जो आमचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आमच्या भागामध्ये येतं कराळी वस्ती येतं, त्याच्यामध्ये थोरात मळा येतं, त्याच्यामध्ये बागलमळा येतं, त्याच्यामध्ये शिंदेवाडी येतं, त्याच्यामध्ये जाधव मळा येतो, त्याच्यामध्ये
स्थानिक भागात.
लोंढेमाळ.
लोंढेमळा आहे. हा जो परिसर आहे हा सर्व परिसर त्याच्यामध्ये येतो. तर विषय असा झालेला आहे त्याच्यामध्ये, हा जो पुन्हा जुना चांदवड रोडचा जो परिसर आहे म्हणजे जो ही पंचक्रोशी आहे बैलगाडा घाटाची, तर
जुना चांदवड रोड. बैलगाडा घाट.
बैलगाडा.
या घाटामध्ये सर्वांना हा त्रास आहे. त्याच्यामध्ये विषय असा आहे की हा जो प्रकल्प आम्ही ज्या ज्या ठिकाणी असे प्रकल्प झालेले आहेत त्या ठिकाणचे आजूबाजूचे बाधित गावं आहेत त्यांचा जो काही त्रास आहे तो आम्ही पाहिलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे असा प्रकल्प आमच्या इथे होऊ नये आणि त्याच्याबरोबर आमचं जे दुसरं होऊ नये याला आमचा दुसरीकडे व्हावा असं आमचं याच्यामध्ये म्हणणं आहे. होऊ नये म्हणजे आमच्या भागामध्ये न होता, त्या लोकवस्तीत न होता तो दुसरीकडे झाला पाहिजे अशी याच्यामध्ये आमची मागणी आहे.
हं. बरं.
आणि तो प्रकल्प प्रस्तावित जरी नियोजित जरी असला तर तो त्या ठिकाणच्या सगळ्या ग्रामस्थांना आमच्या सर्वांना विश्वासात घेतल्यानंतर आणि त्यांना विश्वासात घेऊनच तो प्रकल्प करावा.
हं. विश्वासात घेऊनच होईल तसं.
आमची मुंडी पिरगाळून तो प्रकल्प आमच्या उरावर आणून बसू नये.
मुळं व्हेंटिलेशन सगळं इकडे येते.
डेपो आहे ना, कचरा डेपो जो आहे तिथं तो उंचावट्यावरती आहे.
हं. हां.
तो उंचावट्यावरती असल्यामुळे काय होतं की 1 किलोमीटरच्या परिघात म्हणजे उत्तरेला त्या
हं, हं.
हवेचा जो
कचरा डेपोपासून उत्तरेला एक लहर आहे शिंदेवाडी लोंढेमाळा हा भाग येतो.
हं. हं.
हा
हं.
त्याच्या पूर्वेला त्या कचरा डेपोच्या पूर्वेला जाधवमाळा, थोरातमाळा, बागलमाळा, दक्षिणेला लोंढेमाळा आणि ह्या भागात ज्या हे बालवाडी वगैरे जे आहे दिलेलं, आता इवन त्या कचरा डेपोच्या शेजारीच महाविद्यालय आहे.
हं. हं. हं.
म्हणजे आपण हे कचऱ्याचं हां इंग्लिश मिडियम स्कूल आहे
अण्णासाहेब आवटे कॉलेज आणि इंग्लिश मिडियम स्कूल.
हं.
आणि ही वस्तुस्थिती आहे की जेव्हा कचरा जाळला जातो किंवा तो हलवला जातो तेव्हा ती जी दुर्गंधी पसरते ना, तर त्यावेळेस खरंच त्या लहान मुलांना सोडून द्यावा लागतो.
हं. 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 हं.
तर आता हे दिले पण तुम्ही आम्हाला कुणालाही त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं नाही. मात्र तसं पाहायला गेलं तर आमच्या अजूनही तक्रारी अर्ज काढतो 2014 पासून तर 13 पासून तर आम्ही त्याच्यामध्ये पाठपुरावा करतो ग्रामपंचायत असल्यापासून.
13 पासूनचे अर्ज आहेत आमच्याकडे.
काय
का पाठपुरावा त्याच्यामध्ये असा आहे का तिथं कचरा डेपो असल्या कारणाने हा
आम्ही कचरा डेपो हलवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय की तो तिथं नकोय
तिथला का?
तिथला त्यामुळं
आणि आम्हाला आजपर्यंत असं आश्वासन दिलंय की
हे बघ, सगळे
हा
तो कचरा डेपो तिथं नाही ठेवायचा.
तहसीलदार साहेबांपासून तर आरोग्य मंत्रालयापर्यंतच्या नोटीस आहेत त्यावेळेच्या तारखा.
तुम्ही हे सगळं पाहू शकता. आरोग्य मंत्रालय पण याचा पत्रव्यवहार चालू आहे.
नाही, तेव्हा ग्रामपंचायत होते ना, ग्रामपंचायत वाजता हा, आणि
ग्रामपंचायत, हा ग्रामपंचायत दिलं होतं त्यावेळेस.
हे बघ,
नगरपंचायतकडे सुद्धा दिलेले
बरोबर.
हे मंचर पोलीस स्टेशनची एक, ही मंचर ग्रामपंचायतची एक,
नगरपंचायत.
2014-13.
हे त्यावेळचे खासदार शिवाजी आढळराव पाटील, तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत समितीला एक दिलं होतं.
हं.
त्यानंतर आपण गट विकास अधिकाऱ्यांना दिलं होतं.
हं.
त्याच्यानंतर आपण ग्रामविकास अधिकारी ग्राम याचे इथंच दिलं होतं आणि तहसीलदारांचं एक नोटीस आहे आपल्याकडे,
ठीक आहे, ठीक आहे. पत्र दिलेलं आहे तुमच्याबद्दल काय विषय नाही.
नाही पण ऐका, जर आमच्या वारंवार तक्रारी होत्या तरी आम्हाला विश्वासात न घेता तिथं कचरा डेपोचा जो घाट घातलाय.
तहसीलदार साहेबांचं एक.
पण करणार आहे पूर्ण आणि प्रोसेसिंग पण करणार आहे. मुख्य म्हणजे प्लास्टिक कचरा इकडे तिकडं शेड असल्यामुळं आणि कंपाऊंड असल्यामुळं बाहेर जायचा विषय नाही आणि त्याच्यावर फास्ट मध्ये प्रोसेसिंग झाल्यानंतर तो कचरा लगेच डिस्पोजल पण होणार आहे.
प्रमाण होतं ते वाढत चाललंय ना आता. पहिले
भविष्यात लोकसंख्या वाढल्यावर
प्लास्टिक वगैरे आपण विक्री करणार आहे.
जसं
त्याच्यामुळे इथं जाळण्याचा तर विषयच नाही राहणार.
आता पहिले लय कमी प्रमाण होतं.
कचरा जाळायला
नाही
ये ना पुढं.
अजिबात जाणार
नाही साहेब, भविष्यात लोकसंख्या वाढणार, कचरा वाढणार.
हीच परिस्थिती आहे ना, हीच परिस्थिती
मग आता आता 5 एकर भेटली समजा, अजून 5.
साहेब
मोठ्या याच्या दृष्टीनेच केलेलं आहे, लोकसंख्येचा विचार करूनच हा प्रकल्प
आता
ते सांगतोय
केलेला आहे.
आता मला तुम्हाला एक
ना मी.
साहेब साहेब नगरपंचायतच्या पाण्याच्या मोटारी 4-4 दिवस बंद राहतात.
विचारायचं आहे, ऐका.
हा हो
तुम्ही म्हणता व्यवस्थापन व्यवस्थित होईल. आज त्या नगरपंचायतच्या प्यायच्या पाण्याच्या मोटारी 2-2 दिवस बंद झाल्या तर तुमच्याकडून चालू होत नाही. तुम्ही त्याचं व्यवस्थापन काय व्यवस्थित करणार आहे?
ठीक आहे. आज काय आमच्या आरोग्य विभाग आणि पाणी पुरवठा विभागाचा एकच अधिकारी आहे, महिला मॅडम आहे त्या मोरे मॅडम, त्या आज सुट्टीवर येतील.
हा आता सर मला ऐका ना सर, ऐका ना, मला याच्यामध्ये काय म्हणायचं
आता बरं का सर, आता काय झालंय, सध्याची परिस्थिती पाहताय ना, आम्ही सगळे का आरोग्याच्या दृष्टीने हे का घातक आहे आम्ही सांगतोय की आता सुद्धा कचरा डेपोच्या याच्यामध्ये ना त्याच्यामध्ये दुर्गंधी तर पसरतेच पसरते, प्लस तिथं जे डास वगैरे जे त्याचा जो प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि आमच्याकडं कसं आहे ना, डेंग्यू किंवा बाकीच्या मलेरिया ह्या याचे पण संख्या वाढलेली आहे रुग्णांची तिथं आता पाहता, तर त्याच्यावरती सुद्धा तात्काळ काहीतरी कार्यवाही व्हायला पाहिजे.
काय झालंय, आमच्या त्या भागामध्ये ना फुफ्फुसाच्या आजाराचे पेशंट सध्याच्या घडीला वाढलेले आहेत सगळे ते त्या भागामध्ये, त्याच्या दम्याचे पेशंट.
दम्याचे पेशंट आहेत फुफ्फुसाचे
आता विषय असा झाला साहेब, तुम्ही म्हणशाल का आम्ही ते घनकचरा व्यवस्थापन करतो, घनकचरा व्यवस्थापनाचा प्रोजेक्ट कधी चालू झाला साहेब? अंदाजे ते आग लावलेली आहे कचऱ्याला, मग तुमचा घनकचरा व्यवस्थापन जर फक्त नावाला आहे का? आणि परत तुम्ही काय म्हणायचं घनकचरा व्यवस्थापन करणार आहे आम्ही, असं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एक मिनिट थांबा. परत तुम्ही काय म्हणायचं का घनकचरा व्यवस्थापन करणार आहे?
कधीची गोष्ट आहे?
जस्ट आता 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. एक मिनिट, एक मिनिट,
ते गावातलंच कचरा पिटू इथे तिथं पाणी वड्याच्याकडं ते नाही जाऊन येतो.
नमस्कार.
हा, पुन्हा याची शूटिंग आपल्या गोष्टी.
हा
साहेबांना आलो होतो इथे घेऊन आम्ही डायरेक्ट.
तुम्ही बोला.
साहेब, आमचं काय म्हणणं आहे, तो प्रोजेक्ट फक्त आमच्या इकडे नकोय कोणत्याही परिस्थितीत आम्हाला.
ठीक आहे, सीओ साहेब आले की
आणि आम्हाला ती ती जी जागा आहे ती तात्काळ स्वरूपात दिली होती नगरपंचायतला.
नाही, त्याच्यावर स्टे आणा लगेच, ते आणा तुम्ही तुमच्या पद्धतीने.
त्याच्यानंतर तुम्ही ती डायरेक्ट परमनंट करून टाकली. ती जागा परमनंट दिलेली नव्हती, ती तात्काळ स्वरूपात दिली होती. बा जागा नाही म्हणून तिथं टाकता येईल.
म्हणजे पूर्वी जो कचरा डेपो होता ना तो त्याच्या पूर्वेला होता, तो आता आम्ही त्यावेळेस त्याला विरोध दाखवलाय,
तो इकडे घेतला, तो म्हणलं तात्काळ टाकू आपण.
विरोध दाखवल्यानंतर तो थोडस.
तक्रारी केलेल्या आहे, तिथं अर्ज दिलेले आहेत. त्याच्यावरती त्यांनी काय केलेलं की फक्त तो कचरा एक 500 फुटावरती 1000 फुटावरती तो शिफ्ट केलाय. तो पण असा झालाय की तो उंचावट्यावरती डोंगरावरती शिफ्ट झालेला आहे.
हे बघा साहेब, हे बघा, हा मला एक सांगा, तुम्ही घनकचरा व्यवस्था 3 वर्ष चालू, 3 वर्षापूर्वी हा प्रोजेक्ट चालू आहे तुमचा, 3 वर्षापासून असं का याला घनकचरा हे म्हणतात का? हा, हे डोंगरावरचे फोटो, हे डोंगरावरचे फोटो, हा, याला घनकचरा व्यवस्थापन म्हणतात.
इकडं इकडं दाखव.
5-5 लाख रुपयाची बिलं काढता तुम्ही महिन्याला खर्चाची.
याच्यात दाखव.
ही घनकचरा व्यवस्थापनाचे तुमचे हे काम आहे. घनकचरा व्यवस्थापन, कचरा पेटवणं म्हणजे घनकचरा व्यवस्थापन, आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळणं म्हणजे घनकचरा व्यवस्थापन का?
रहदारीच्या ठिकाणी
हा, हे बरोबर आहे का? हे योग्य आहे का?
त्यावेळचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेला त्याची पाहणी करायला येत होते, अक्षरशः नाकाला रुमाल बांधून येत होते 5 मिनिटं पाहणी करायला.
ऐका ना, या दुरामध्ये ऐका ना,
आणि आम्ही कंटिन्यू 15 वर्ष त्याचा त्रास सहन करतोय, कंटिन्यू 15 वर्ष.
या दुरामध्ये अधिकाऱ्यांची मुलं बसणार आहेत का, राहणार आहेत का तिथं या दुरामध्ये? हा?
ऐका ना, उद्याला आहे ना आपण 11 वाजता परत साहेब आले का बसू आपण.
ठीक आहे, उद्या सीओ साहेब आले का तुम्ही समोर समोर
बरं का?
अहो ते साहेब आम्हाला 8 दिवस झाले, 8 दिवस
आता
नाही नाही, उद्या उद्या परत आहे ना,
उद्या 15 दिवस झाले आम्ही हेच नाटक ऐकतोय,
टाळाटाळ करताय, टाळाटाळ करताय, वेळ देत नाही.
उद्या आपण वेळ घेऊ.
रोज सुटतेच ऐकतोय.
सीओ साहेब ऑफिसला असतात, टाळाटाळ करण्याचा विषय नाही.
उद्या 11 वाजता आपण येऊ. उद्या 11 वाजता वेळ बरोबर.
अहो साहेब 15 दिवस झाले हेच ऐकतोय, आम्हाला टाइम नाही
नाही नाही,
सगळ्यात विषय महत्वाचा आहे, सीओ
ना, आम्हाला मिटिंग आहे,
ऐका ना,
साहेबांना ऑफिसमध्ये असेल ना, ऐकून घ्या, सीओ साहेब ज्यावेळेस ऑफिसमध्ये असतील ना, प्रतिनिधी म्हणून मी आता तुमचं निवेदन स्वीकारतो.
आम्ही काही येडे का मग इथं राहतोय.
तुम्ही मला ज्यावेळेस सीओ साहेब असतील त्यावेळेस माझ्याकडे मी स्वतः भेट घालून देतो सीओ साहेबांची. मग झालं हा
ऐका ना साहेब, तुम्ही स्वतः हे करा. आता निवेदनावर 2 दिवसात तुम्ही मिटिंग लावा, आम्ही नाही, तुम्ही मिटिंग लावली पाहिजे.
निवेदन घेतो, चालेल. मला काय तुमचा
उद्याच उद्याच.
उद्याच उद्या
प्रतिनिधीचा नंबर द्या,
थोडी
उद्या उद्याला
उद्या तुम्हाला मिटिंग
नाही नाही, ऐका ना,
तुम्ही मिटिंग लावा.
आम्ही नाही, अहो ते रोज येते काही काही समय काही
आता आहे ना
हा,
आतिश,
उद्याला बसू आपण,
कोणाच तरी एकाचा नंबर द्या आणि
नाही
आणि
सकाळी लावू
नाही,
आम्ही येतो त्यावेळेस.
मीटिंग.
तुम्हाला आहे ना समोर नंबर कुणाचे मिळतील, उपलब्ध होतील.
अहो हा विषय
लवकरात लवकर मीटिंग लावा, इथे हे बसेल परत.
आमच्या फक्त स्थानिक ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन ना तुम्ही तात्काळ म्हणजे प्रशासनानेच नगरपंचायतनीच आमच्या भागात येऊन मिटिंग लावा, तुम्हीच ती मिटिंगचा हे करा आणि तिथे येऊन वस्तुस्थिती पहा आणि कुणाच्या काय भावना आहेत आणि नक्की काय त्याचे परिणाम झालेले आहेत ते पण पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
सांग ना तिथे सांगितलं ना, बोलत नाही, तशी नाही मीटिंग लावायची, पहिलं
हा,
गेली
कचरा
25 वर्ष झाले कचरा डेपो आहे तिथं. 2000 साली कचरा डेपो, 99 2000 साली कचरा डेपो तिथं आला. त्या आधी मंचरचा सगळा कचरा किंवा आजूबाजूचा संबंधित सगळा कचरा खानवस्तीला जातो. तिथल्या लोकांनी विरोध केला इकडं. मग आम्हाला तरी का 25 वर्ष आम्ही त्रास केला?
कधी कधी झाला होता? कधी
2000 सालच्या आधीचा विषय तो तिकडं होता.
25-30 वर्ष.
त्यावेळेला कचरा डेपो तिथं नव्हता.
तेव्हा पण त्यांनी तात्काळ जागा मागितली फक्त, ते म्हणले तात्काळ स्वरूपात जागा द्या.
फक्त तात्काळ स्वरूपात आम्हाला फक्त टाकायचं, आम्ही बंद करणार आहे असं आश्वासन आम्हाला दिलं होतं त्यावेळी.
हा, आणि तुम्ही डायरेक्ट जागा मंजूर करून
त्यावेळेला विद्यमान
आता ऐक ना, आता आपण उद्या साहेबांशीच बसू याच्यावर
आणताय 5 एकर.
ऐका ना, नाही आता तुम्ही जीवाची खेळ करताय आणि आम्हाला विचार न घेता हा जो तुम्ही घाट घातलाय तर हा आमच्या सगळ्या जीवा उठलेला आहे.
आणि निर्णय.
तुम्ही आमच्या मरणाची वाट पाहताय असं आम्ही तुम्हाला विचारतोय.
आता कसं आहे सर,
सर, एक मिनिट बोलू का?
हा
आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे आहोत. सर आले का बघा ते. मी पण आता टॅक्स देणार आहेत सर मला. तर सर सीओ सर नाही आहेत, तुम्ही त्यांच्याशीच बोला. आम्ही आता निवेदन आता स्वीकारू.
आरोग्य
नाही नाही, काय झालं,
हो साहेबांचा वेळ मागितला.
माझं याच्यामध्ये ऐका, थांबा थांबा, आमचं आम्ही हा
आम्ही वेळ मागितला होता साहेबांकडं 8 दिवसापासून. आम्ही हा विषय कसं आहे की स्थानिक सगळेजण एकत्र आम्ही सगळेजण बसलो होतो.
हा, बरोबर आहे तुमचं, पण आज सर मुंबईला असल्यामुळे आम्हाला काही माहित नाही सर, माहित नाही, बरोबर आहे, पण आम्ही
आमच्यातही आम्ही असं नाही की असं अचानक आलोय, तुम्हाला कल्पना नसायला आलो असं नाही. आम्ही प्रशासनाला कळवलं पण आहे तसं. आम्हाला साहेबांनी वेळ पण दिलेला होता, पण त्यावेळेस ते तिथं सगळे स्थानिक तिथं मिटिंगसाठी जमा झाल्यानंतर ते साहेब त्या त्यावेळेस येऊ शकलेले नाही आहेत.
हो
आणि आज मागच्या आठवड्यातला विषय आहे.
कधीच्या विषय तो मागच्या
आणि
आणि आता हा, आणि काय सगळ्यात काय आहे की हा आरोग्याच्या दृष्टीने फारच
नाही सरांना काहीतरी काम निघाला असेल,
महत्वाचा विषय आहे, बरोबर आहे,
महत्व, हा गंभीर विषय आहे.
गंभीर विषय.
पण आता आरोग्य विभाग प्रमुख पण
हा
नाही आता मेन काय
नाही आहेत आणि
हा
म्हणजे आता
तुम्हाला एक अशी विनंती आहे का आमचा कोणत्याही विकासाला विरोध नाही, विकास कामं
बरोबर.
बरोबर.
झाली पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आहे. फक्त एवढंच का आमच्याही त्यामध्ये आरोग्याचा विचार करावा, आमचीही मुलं बाळं आहेत, आमचाही तुम्ही त्या पद्धतीने विचार करा, अशी तुम्हाला विनंती आहे साहेब, हात जोडून.
नाही, निश्चित तुमचे नाही कुठंतरी होईल एकत्रित. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा सरांशी, सरही सांगतील तुम्हाला त्या पद्धतीमध्ये.
निवेदन द्यावं.
निवेदन द्या, आपण निवेदन घेऊ.
एक घ्या फोटो घ्या.
उद्या तुम्ही सर असेल तर या मग.
हो.